ग्रोवेन्स बंधारा उद्धवजींच्या काळामध्ये तिथं अस्लम शेख आपले मंत्री होते, बंदर विकास, बरोबर ना? बंदर विकास मंत्री अस्लम शेख होते आणि त्यावेळेला आंजर्ला आणि अडखळचा बंधारा याला 57 कोटी रुपये मंजूर झाले. मग अडखळच्या अस्लम शेखची सही आहे बंधाऱ्यावरती. उद्धवजींचं सरकार होतं, उद्धवजींच्या काळात ते मंजूर झाले. रामदास कदमनी काय सांगितलं की हा बंधारा आम्ही मंजूर केला. आमचा या ठिकाणी चॅलेंज आहे. रामदास कदम खरं बोलत असेल तर ह्या शिमग्यामध्ये खेमाच्या देवळात यायचं आहे ना? तुमचं जागृत देवस्थान खेमाचं आहे ना, पालखी फिरते नाही इथं. तर खेमाच्या त्याचे कोण त्याचे बगल बच्चे असतील, त्याचे दलाल असतील, त्याच्या पैसे घेऊन त्याचं काम करणं असतील रामदास कदमाचं, त्याने या ठिकाणी आंजर्ले आणि अडखळ बंधारा मी केला रामदास कदम म्हणतोय. त्याचा पुरावा या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या सरकारमधलं चालत राहायचं काम ना. एकनाथ शिंदेचं सरकार हे वर्ष दीड वर्ष कुठलं ट्रान्सफॉर्मर कुठे एमपी कळत नव्हती.